एवढे कांदे जाता जाता फार नाकी नऊ आले. यांना सकाळी म्हणले मला थोडी मदत करू लागा. पण काच गेले निघून. काही मदत नाही केली काहीच नाही बाई. थांब आता थोडं पाणी तरी पिऊ दे. लय टाकू येतो गं बाई.
होईल काय
बाय काय हो बाबर
काय करू राहील?
अहो तिकडं वावरामध्ये कांदे काढले आणि सगळे इडं आणून ठेवले.
हा हा ना
मानावऱ्याला म्हणले मला थोडे झाकू लागा. पण काच गेला बाबा निघून लगेच.
हा मला भेटला होता
हा का? ते गेले कोणाच्या तरी दाव्याला.
हा
तुम्हाला कुठे भेटले?
गावात
हा का? काय म्हणतो ते?
तेव्हा चालतं म्हणलं नाही म्हणलं मला काम आहे.
हा.
म्हणलं मी चाललो तुझ्याच घरी
हा ना? हा.
हा जाय म्हण मग हाय तुझी वहीन घरीच म्हण बरं वहीन द्या चढून चला मला द्या चढून मला
हा? चढून? म्हणजे?
चढून जा फक्त
अहो पण कुठं चढून द्या? म्हणजे काय म्हणून राहिले तुम्ही?
आता आता तो नवऱ्याला विचारून आलोय
हा का? मानोरा काय म्हणला?
तो म्हणा मी चाललोय तो- तोवर तुझे चढून म्हणा हं.
हा? आता काय करावं? का डोक्यात काय पाणी झालं का बाबराव तुमच्या? हा? मानावरा काय काय म्हणला?
जाय म्हणा घरी मी आता आज नाही घरी तू जाय म्हणा घे चढून म्हणा मी आता
हा? मला आहे ना आता लय मा डोकं सटाकलं बरं का तुम्ही नीट बोला काय म्हणून राहिले?
तो म्हणा मी आताच उतरलोय
अरे सांग बाई ऐक ना पिक्चरला चाल ना
काय ग? बाया तू तर लईच नटली आज ड्रेस
ड्रेस घातला मी आज पिक्चरला जायचं नवीन आला अगं हा
हा का? इथे पिक्चरचं मोरते बाई हे सॉन्ग काय म्हणतो काय?
होय काय बोल राहिले तू
काय बोल राहिले तुम्हाला आहे ना चांगल्या भाषेत बोलला का बाबराव? तुमचं भलतच राहतं. म्हणून तुम्हाला आहे ना असा आडवा घुसायला लागत आहे.
काय झालं ग
थांबा अरे ये बा वहिनी तो नवरा मला म्हणा मी आताच उतरून आलोय
उतरून आलं?
तो चढेल आता ना वर हा
वर? म्हणजे पुढं?
तो म्हणा मी सकाळी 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 उतरलो म्हणून खाली
काय ग काय चालू आहे तुमचं ओ भाऊजी काय झालं तुम्हाला असं
मग दावायला चाललो म्हणून मी
हो बाबराव सकाळीच उतरलो. म्हणजे काय मला काय समजा ना बाई काय बोल राहिली हे?
हा मग मला म्हण जाय तू तू चढ म्हणून
आपण मानावर कस काय सांगायला चढायला? म्हणजे मा तुम्हाला काही मी हे वाटले काय? हा?
हो काय
कसं काय सांगा म्हणजे काय
अगं आमचं नवरा बायकोचं किती प्रेम आहे आम्ही किती जीव लावितो एकमेकांना.
बोल राहिले तुम्ही लोकांच्या बायाला?
हे शब्द असे ऐकले ना मानावरा तुमचे तुकडे तुकडे करील.
हा तो जोडीदार आहे तो नाव तुला माहित नाही मला माझा जोडीदार आहे
हा? फोन लावू का फोन लाव?
तुम्हाला असं इकडे तिकडे
काय लावायचा फोन तुला
फोन लाव मानावर. ए काजल हे पाय गं बाई काय?
काय झालं
अगं मी काय म्हणले शांत होईल आता हिच्या नावावर सकाळी उतरलाय वरून होता ना वर चढेल हा आज तोच मला म्हणला आणि तो दहाव्याला गेलाय
हम्म. हम्म. मला काय माहिती
तिला काय माहीत? तिला काय विचार राहिले तुम्ही? हा? वर चढेल होता ना खाली उतरेल होता ना?
पण तो नवऱ्याने सांगितलं मला.
अगं नेमकं यांचं म्हणणं काय आहे असं
अगं मी काय म्हणलं मला चढ मला चढूच फक्त
बाया तुम्हाला काही लाजाचा पत्ता आहे का भाऊजी हा?
हा ऐक बाई आता तू हा, फार मोरा म्हातारा झाला फार पिकून गळाय झालं ना
आ- आ- त्यात काय विषय त्यात काय विशेष एवढं काय?
अहो तुमचे जवळ झाले ना तुम्ही असे जान जवान बाया पाहू राहिले का आता
नाही नाही याच्यामुळे ना त्या दिवशी त्या ठकीनी तुला सांगते त्या हौशीनी असं हाणलं होतं बाई
हम्म हाणलं होतं
नाही गेलं तर चढून टक्के ना गेलं तर चढून हा टक्के ना
हा प- हा सांगून दिल का असंच काहीतरी बोलला फाजील सारखा असं आणला असं आणलं कुत्रीच्या आईवानी बाई हा बाबराव हा तरी याला लाज नाही.
नाही
आणि तुम्हाला आता सांगते माझ्या घरी यायचं नाही
अहो. तुम्ही हे नका बोलत जाऊ असं सगळं बोलत जा पण असं पानसट नका बोलत जाऊ बायाला सगळ्या बायाला इज्जत राहते तुम्हाला नाही म्हणून काय
काय अहो अहो
हा.
बाकीचे नाही काय
द्यायला वहिनी करायचं आता काय नाही तास दोन तास चढत फक्त
बाई हो. काय म्हणा बाई आता या बाबाला
आता इड इड काही नाही ना काठी बिठी
हे बघ मा झाला का मी लगेच ऑटोमॅटिक खाली उतर
हम्म हा? म्हणजे आम्ही काय ते तुला बाया वाटलो का
हा
म्हणजे तुला तू काय समजला काय आम्हाला हा नाही नाही पोर आहे तुमच्या पोरीसारखी पोर आहे बिचारी ती इडं बसली
बस. तू कोणाची ग
मी का
त्या महाद्याची पोर आहे कोणाची हा शेंबड्या
माझ्या शाबड्याची काय
माझे
शेंबड्या म्हणते का हा लाजा धरा थोडे याला ये नाव आहे त्याला ते नाव आहे तुम्हाला काय नाव आहे अहो तुम्हाला तर नावच नाही राहिलं फार इज्जत गेली तुमच्यावाली
आता त्याला शाबड्यात नाव आहे
हा म्हणून तुम्ही असं हे करू राहिले.
हा अख्ख्या गावामध्ये यांची ठेठ्या वळले आणि मानावर तर डायरेक्ट सांगेल त्या बाब्याला घरात येऊ नको ते जाऊन तुम्ही म्हणताय तो मला म्हणला का जायचं
म्हणजे आता मी खोटं बोलत आहे का तो नावर दाव्याला गेला का नाही हा, मला भेटला का नाही हा?
हा येऊ दे ना मानावऱ्याला मी विचारते ना काय म्हणले तुम्ही हा?
काय नाही, काय नाही, ते चढू चल आवर उठ
आता काय
बाई म्हणजे आता तुम्हाला तुम्ही आज तुला म्हणले उद्या दुसऱ्या बायाला म्हणशाल तुम्हाला पटायला पाहिजे
उठ ए दुसरं काय कसं काय जाईल आपण हा?
मग मग हिच्याकडे कसं आलं हिचं काय खुलं
थांब
पण तिच्या नवऱ्याने सांगितले ते मग तो म्हणा मी आता
मैदान आहे काय
ये बाई हे पाहिले ना
तो मी आताच उतरले म्हणा आणि आंघोळ पांघोळ केली आणि दाव्याला चालले म्हणा
हा ना इकडे पाहिलं काय
काय
काय बोलले तुम्ही इतक्यात
काय तो नवऱ्याने सांगितलं आणि मग
हा मानावर काय सांगितलं जाय मा बायको चढ असं हा?
हा बायको सर ए असं नाही असं नाही.
काय काय सांगितलं पटकन बोल. मग काय काय बोलू राहिले तुम्ही?
अगं मी काय ऐक अगं याचीच झाड आहे ना.
काय बोलू राहिले या बाय मुस्काट जोडील बर का
अगं चिचं झाड आहे चावलं
दे गं एखादी
हा
हा?
फणकन लावून दे.
हा हा
हे चिचं झाड आहे ना म्हणलं मला वर चढू दे मला ना चिचा द्यायचे
काय बाई यांचं मी आलं चांगल्या मूड मध्ये
म्हणजे चिचाचं झाडाचं म्हणतात का
हा तुला काढ अरे काय शांत होईल तुला बरंच आगाव काही वडी ती
हो बाबूराव नीट बोला इकडं मा टेम्परेचर इतकं टाकलं होतं चिचाच्या झाडाचं म्हणायचं ना मग झाड
बरं रात्री तुला चढेल होता का खरं सांग
हा, मग आम्ही कालपासून चिचा काढू राहिलो झालंय आता
हा बरोबर आहे ना. मग तो काय म्हणा मी रात्रभर चढेल होतो मग राहिले थोडेफार तू क- वर चढून काढून घे
हा हा असं म्हणले ते ना
असं मोकळ्या भाषेत बोला
हा मग
मग चिचाचं म्हणत होते ना ते
ना
मग तू कशी काय म्हणली अशी तो मानावर म्हणला का मा बायको चढ असं कसं करू काय
मग तुम्ही नीट बोलायचं ना
अहो तुम्हाला
बोलती
नाही नाही मग ते आता मी विचारणार होते आणि मग तुमचं काम काढणार होते मला नावाची शांती म्हणते
असं नका बोला जाऊ अर्धवट हा
काय शांत आहे शांत नाही
नाही नाही मी आता चांगलं काम काढलं असतं बरं झालं वाचले.
ए शांता अगं तो इज्जतवान माणूस आहे.
हा?
कोण कोण ये
मग खरंच हा नाही तू आज बी असं का?
चाल कोण काय म्हणते मला पाहू दे हा
काला मी काला मला काय गरज पडली आता मा हातून जगतच नव्हतं बाबूराव. पण आता काय लवकर सांगितलं तुम्ही म्हणून.
हा ना?
का चिचाच्या झाडावर चढायचे नाही तर मी आता मुडदाच गाडला असता इड.
आणि तुला आधी काय वाटलं होतं खरं सांग काय वाटलं होतं नाही नाही सांग सांग खरं सांग मला खरं तुला खरं काय वाटलं सांग खरं खरं सांग मला सांगते खरं तुला काय वाटलं मला सांग
आता तुम्ही बाकीचे प्रश्न विचारू नका. नाही नाही आता मानावराला व्यवस्था थांबा तुम्ही आता. हा? सांग या बाबाला काही किती डोकं लावून राहिलं.
जाऊ द्या आता जे झालं ते
सांग ना, खरं काय वाटलं सांग
बाबराव तुम्ही आता सरळ घरी जा बरं.
हा, सांगते खरं मला
नाही नाही मग तुम्ही काय म्हणतो ती तो नवरा म्हणला का मी आताच उतरले तू चढ आता. पुढं चढ. पुढं चढ म्हणजे काय याचा अर्थ काय?
हा तुला लय मानावं लावली ती
हा? नाही नाही मनाला नाही. तुमच्या आता मी अशी खांडोळी करणार होते ना का बासरे बास?
काची
अशी तुकडे तुकडे.
पीस पीस
हा. तुम्ही वाचले थोडक्यात. मी शांती आहे शांती.
शांतताई अगं.
काही का अशा आलतू फालतू बाई नाहीये.
तू बी लय गैरसमज करून घेते बाई
सांग हे, सांग हे सांग पोरीला पोरीला समजलं पण तुला समजायला
अगं असं बोलल्यावर गैरसमज होणारच ना. हा?
हं?
सांग ना तू कोणाला?
आणि आपले नवरे अशा सांगतील का कधी कोणाला
हा. मग ते मानावरा काय म्हणला असेल बिचारा? का बाबूराव मी आताच झाडावरून उतारलोय चिचा काढून तर जा तेवढ्या चिचा काढून घ्या वर चढून.
हम्म.
तर यो बाबा आलाय सारखं म्हणतोय तो आताच उतरलाय मी चढवतो तो आताच उतरलाय मी चढवतो.
मग तुम्ही काय
तो एवढ्या मला बरं मी चढेल होतो रात्रभर आणि त्या- त्याने काय केलं तो म्हणजे मला दाव्याला जायचं होतं मग उतरणार आंघोळ पांघोळ केली आणि लगेच निघालं बरं दाव्याला
हा मग चढेलच होते ना आख्या चिचा पाडले. हा. हा.
मग तो डोक्यात एवढं नाही आलं का रातभर झाडावर चढेल होती म्हणून
हे बाई माडो
मग या खाली होता ना आणि तो वर होता हा
हम्म. हा का
हा म्हणजे मी खाली होते ते वरून चिचा द्यायची ना खाली माकडं.
हा हा हा.
हा. मग?
फुकट येईल रात्रभर त्रास घेतला
बरं जाऊ दे भाऊजी आता घ्या मिटून चढा तुम्ही वर मग
आता मग चढ होईल मग हा तोवर जाई चढ मग आई होईल
मग मानावर म्हणलंय का? काय म्हणत
तुम्हाला काही ठरवलं का पैसे पैसे
तर नाही नाही तसंच चढ म्हणा
तसंच काढून देणार आहे तुम्ही?
मदत म्हणून
हा तसंच तसंच
मग जाऊ दे. या बाई या फार.
काय म्हणजे काढ रे माल न्यायचे
म्हणजे तुम्हाला न्यायसाठी?
हा तुला काय वाटलं
तुमच्यासाठी का
म्हणलं मा ती एक फांती राहिली त्या काढून देऊ राहिल्या काय?
नाही नाही तो काय म्हणे बा- चांगला चांगला माल होता ना तो घेतला म्हणा आम्ही काढून आणि आता तू ने बरं राहिलं औषध काढण्याचे ते बायकोला कडी खाऊ वाटली ना
हा. हा. तुम्हाला काय लागत एवढे? मग कडीला काय एवढ्या चिचा लागत आहे?
अरे पण तेवढे असे एवढेच लागते का नाही होती म्हणजे तो आली चल दे तुझे बोट का कुठे
चार बुटकांमध्ये कडी होती. मग? हा? बोट का? मग जा ना वर चढून घ्या ना.
चिचाचे वर ना
घरातले जरा घरातले
काय बाई तुझ्या बाबाच्या नादाला लक्ष नाही येडी होशील तू चल आपल्या पिक्चरला जायचंय
हा.
एवढं वर चढू सर करू सर ना तो घरात तो काढून ठेवले ना
बरं मी काय म्हणते बाबराव तुम्ही आता आहे ना झाडावर चढा.
हा
आणि तुम्हाला काय लागत आहे दोन चार बोटकं तोडून नाही डोकं लावू नका वा.
बरं, चालेल चढू का मग I, I.
हा चढा.
मी एवढं चांगल्या मूड मध्ये आले होते पिक्चरला जायचं म्हणलं दोन तिकीट काढले मी ताईला म्हणलं आपण दोघी जाऊ म्हणलं पिक्चर पाहायला ती म्हणे नाही म्हणे मला गोठ्यातलं काम आवरायचंय म्हणे तर मग अचानक तिला काम निघालं पाहुणे यायचे तिच्या घरी मग मी म्हणलं आता शांत ताई फ्रीज राहते म्हणलं हिला घेऊन जाऊ
हा. हा ना बाई. हा. हा मी राहते तू इथे कवा बी माकडं पण या बाबाच्या याच्यात उमजाना ना म्हणले ही काला आली काला नाही.
हं.
बसला डोकं लावीत. पिक्चरला चाली काय?
हा चल ना अगं चल ग दोन तिकीट काढले एक वाया जाईन हम्म.
हा. हा ना? पण आता नेमकं मानावर गेलाय डाव्याला. आणि मला आहे ना हलता नाही येणार इडून. या बाय सगळं पडेल इड.
नांगर वखर कांदे अन हे सोडून नाही ना येता येत. ते असते तर मग आले असते.
अरे देवा आता काय करू ग मानावर जाईल मी का आंधळा मारतो डोळा
हा. कोणता पिक्चर पाहणार आहे? हा. आ तो किती जुना झाला आता.
लय भारी अगं मी पाहिलंच नव्हता हम्म.
हा ना दादा कोण हा का? जाय मग तू ये पाहून.
मग मी मानावऱ्याला बोलून घेते जाऊ दे मग आता काय करावं हा
हा जाय मग तुम्ही दोघं कारण मला एवढा पसारा टाकून नाही येत आहे.
हा चल येऊ
या इकडे चिचा झाकून ठेवले बाई.
अरे देवा
लक्ष या असे येते ना कावदारण येते ना मग.
हा ना
आम्हाला द्या कडीला ना आम्हाला द्या आयुष्याला.
त्या बाब्याला काही जास्त वेळ जाऊ नको तुला चावणार आहे बरं का
चावनाट म्हणजे मला का माहिती गावातली एक बाई नाही सोडली मग अगं माझ एकच काल त्या ठकीनी हौशीने हाणलाय.
लय बायने आणेल त्याला हम्म. तर देखत बाबो काही इज्जत राहिली मग
मग बरं हाणला तर कुठं? असं इकडं तिकडं नाही नुसतं येऊन खाली चोंबड्याला बोल फार असा लाल जरद करून टाकलाय.
हा तरी लापाटाने आज आला तास नवऱ्याने पाठवलं का
तरी आलाच. जित्याची खोडकोड मेल्याशिवाय जाती का?
तास नवऱ्याने पाठवलं ता नवऱ्याला अक्कल नाही कोणाला पाठवा आणि कोणाला नाही
हा. आता ते म्हणले असतील बा जाय बा ये म्हणलं असेल मला चिचा लागा त्या म्हणशील जाय चढण घे काढून दोन चार.
मानावऱ्या आला असता मानावऱ्याने तुला पाडून नाही दिला असं आखू
बरं मी काय म्हणते तू जाय बाय पिक्चरला मला काय आता येता येणार नाही मा माग आहे ना लई पसार आहे बाई.
चल बाई येऊ का मग
हा जाय. गजराबाई नाही म्हणली का?
नाही ना
जाय मग नाही तर जाय एकटी काय होत?
टाइम होऊ राहिला आता.
हा.